सोलापूर शहरात एक करामती चोर चोरी करताना CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. शहरातील सिद्धेश्वर पेठेत मध्यरात्रीच्या सुमारास एक चोर घुसला. त्याने तब्बल 1,50,000ची रोकड लंपास केली आहे. विशेष म्हणजे हा चोरटा कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी CCTVच्या आधारे चोराचा शोध सुरू केलाय. ही घटना 1 जूनच्या रात्री 10 वाजण्याच्या पासून ही घटना 1 जूनच्या रात्री 10 वाजेपासून ते 2 जून रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान घडली आहे. गुडलक ट्रेडर्स नावाच्या पेपर स्क्रॅप दुकानाचे पत्रे उचकटून अज्ञात चोरट्याने दुकानात प्रवेश केलाय. आत शिरताच त्याने रोख 1,50,000 उचलले आणि फरार झाला. आपण CCTVमध्ये पाहू शकता, चोराला तिथं कॅमेरा लावलेला असल्याची माहिती आहे. तो कॅमेऱ्याकडे पाहतो, नंतर आपला चेहरा झाकण्याचा प्रयत्न करतोय. रुमालानं चेहरा झाकला जात नसल्याचं पाहून चोरानं एक पांढरा पोता घेतला आणि तो डोक्यावर झाकून चोरी केला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शकील गुलाम रसूल शेख, वय 56, राहणार उत्तर सदर बाजार, जवाहर नगर, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे आणि तक्रार दाखल केली आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे हे करत आहेत.